आपलं हक्काचं घर आणि गाडी असावी असं स्वप्न प्रत्येकाचं असतं. गेल्या काही वर्षात मराठी कलाविश्वातील अनेक कलाकारांनी नवीन घर आणि गाड्या खरेदी करत आपली स्वप्नपूर्ती केल्याचं पाहायला मिळालं. आता आणखी एका मराठी अभिनेत्याचं घरासह नव्या गाडीचं स्वप्न पूर्ण झालेलं आहे. महाराष्ट्राची हास्य जत्रा या कार्यक्रमातून घराघरात लोकप्रिय झालेला अभिनेता रोहित माने याने काही दिवसांपूर्वीच नवीन घर खरेदी केलं होतं. आता या पाठोपाठ अभिनेत्याच्या घरी थार या नव्या गाडीचं आगमन झालेलं आहे. महाराष्ट्राची हास्य जत्रा हा विनोदी कार्यक्रम जगभरात लोकप्रिय आहे. या कार्यक्रमामुळे अनेक कलाकारांना घराघरात एक वेगळी ओळख मिळाली. अनेक नवोदित कलाकार प्रकाश झोतात आले. यापैकी एक म्हणजे रोहित माने. रोहितने गेल्या वर्षी आपल्या पत्नीसह नव्या घरात गृहप्रवेश केला होता. आता नव्या गाडीमुळे अभिनेत्याचं आणखी एक स्वप्न पूर्ण झालं आहे. रोहित हा मूळचा साताऱ्याचा आहे. त्यामुळे गाडी खरेदी करतानाचा व्हिडिओ त्याने साताऱ्याची माणसं थार घेई असं हटके कॅप्शन दिलं आहे. अभिनेत्यासह त्याचं संपूर्ण कुटुंब ही गाडी खरेदी करताना उपस्थित होते. रोहितच्या या नव्या गाडीच्या व्हिडिओवर नेटकऱ्यांनी कौतुकाचा वर्षाव केला आहे. तर मित्रांनो, आपल्यांना महाराष्ट्राची हास्य जत्रा हा कार्यक्रम आवडतो का आणि आपण यामधील कोणत्या कलाकाराला जास्त प्रेम करतात हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.